प्रेक्षकांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेमध्ये सुरुवातीला आपण बघतोय की पिंकीने सुशीलाबाईंना मेकओव्हर करण्यासाठी तिच्या बचत गटाच्या महिलांकडे आणलेलं असतं. तेव्हा ही पिंकी सांगत असते की हे बघा सासूबाई, या मंदाकिनी ताई आहेत, या तुमचा खूप छान मेकओव्हर करतील. सुशीलाबाई खूप घाबरतात आणि म्हणतात नाही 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 मला काहीच करायचं नाही आहे, आता पुन्हा मला माझं माकड नाही करून घ्यायचं आहे, मी काहीच करणार नाही आहे. पिंकी त्यांना म्हणते असं नाही करायचं सासूबाई, आपली युती आहे की नाही, मग तुम्हाला माझं सगळं ऐकावं लागेल, ऐका माझं, या तुमचं खूप छान मेकअप करतील आणि तुम्हाला कुणी ओळखणारच नाही, एवढ्या सुंदर दिसाल तुम्ही. सुशीलाबाई काही ऐकत नसतात. शेवटी त्या बायका म्हणतात अहो ताई विश्वास ठेवा, या मंदाकिनी ताई आहे ना त्या खूप छान मेकअप करतात, तुम्ही स्वतःचं रुपडं बघाल ना तर तुम्हाला विश्वास नाही बसणार आणि तुमच्या सुनेवरही जरा विश्वास ठेवा, ती तुमचं चांगलंच करणार आहे. मग आता पिंकी सुशीलाबाईंना साडी देते आणि अशा पद्धतीने सुशीलाबाई तयार झाल्या होत्या. तर पिंकीने हे सगळं घरच्यांना सांगितलंय. छबी खूप कौतुक करते पिंकीचं आणि सगळेच जण टाळ्या वाजवतात तिच्यासाठी. छबी म्हणत असते आई तू खरंच एवढी गोड दिसतीयस ना, माई असते ना तर माईनी सुद्धा म्हटलं असतं की तू खूप गोड दिसतीयस, माईनी तर दृष्ट पण काढली असती तुझी, आता सध्या तरी मी काजळ लावूनच तुझी दृष्ट काढते. छबी सुशीलाबाईंची दृष्ट काढते आणि तिची गळाभेट घेते. आता बापूसाहेब लगेच म्हणत असतात चला चला सुशीलाबाई या, पण आता पिंकी मुद्दाम मध्ये येते आणि खुणवते सुशीलाबाईंना बापूसाहेबांशी बोलू नका म्हणून. आता बापूसाहेबांच्या हे लक्षात येतंय की सुशीलाबाई त्यांना इग्नोर करतायत. आता पिंकी सुशीलाबाईंना एका ठिकाणी बसवते आणि म्हणते सासूबाई तुम्ही थोडा वेळ रेस्ट करा बरं. युवराज म्हणत असतो आईसाहेब काय करू तुम्हाला सांगा बरं, नाश्ता आणू की काय आणू? सुशीलाबाई म्हणतात नको रे लेका, मला काही नको, तुम्ही मला एवढं कौतुक दिलं, मला प्रेम दिलं, यातच माझं पोट भरलं. धनंजय म्हणतो पण आईसाहेब काय दिसताय तुम्ही, खरंच सुंदर. बापूसाहेब म्हणतात हो खरंच खरंच की ते काय ते दीपक म्हणतात ना, नेत्र दीपक दिसू लागले तुम्ही. पण प्रेक्षकांनो पिंकीने आणि सुशीलाबाईंनी मिळून इतकं भारी उत्तर दिलंय या सुरेखाला. पिंकी म्हणत असते बघितलं का माझ्या सासूबाई कशा घरंदाज दिसतात ते. घरंदाजपणा असा भडक मेकअप करून पैशाने आणि दागिन्याने नाही मिळवता येत, तो रक्तातच असावा लागतो, अंगात असावा लागतो. पिंकी सुरेखाला उत्तर देतीये या बाबतीत माझ्या सासूबाई म्हणजे टॉपचा क्लास आहे बरं का सुरेखा मावशी, एवढं काय काय बोललात तुम्ही काल त्यांना, मला पण बोलू दे की थोडं तुम्हाला. आता तुम्हाला पैशाने सगळं विकत घेता येईल मावशी, पण प्रेम कसं विकत घेताल? हळदी कुंकवाच्या दिवशी पाहिलं ना तुम्ही गावातल्या लोकांचं किती प्रेम आहे सासूबाईंवर, गावातल्या लोकांच्या मनात सासूबाईंविषयी खूप मान सन्मान आहे. हे सगळं ना त्यांनी त्यांच्या प्रेमाखातर केलंय. इतके वर्ष माझ्या सासूबाईंनी घरंदाजपणा जपलाय आमच्या घराण्याचा. आता लगेच बापूसाहेब म्हणतात हे मात्र खरं आहे हा, सुशीलाबाईंनी लोक गावातल्या लोकांच्या मनात खूप आदर निर्माण केलाय स्वतःविषयी. आता लगेच पिंकी बापूसाहेबांपासून लांब आणते सुशीलाबाईंना आणि म्हणते लांब राहा बापूसाहेबांपासनं आणि त्यांना तुमच्या मागे मागे फिरू द्या. आता सुशीलाबाई म्हणतात जरा एक मिनिट थांब, काय ग सुरेखा. आता सुशीलाबाईंनी पण सुरेखाला खूप बोललंय. सुशीलाबाई म्हणतात काल तू मला खूप बोललीस ग सुरेखा, आता मला पण थोडं बोलू दे.
मी जो काही अपमान करते ना सुरेखा, तो पण घरंदाज पद्धतीनेच करते बरं का. नाही एवढे चकित होऊ नका. खरं तर मला तुझे आभार मानायचे सुरेखा, माझ्यात जो बदल झालाय ना तो फक्त तुझ्यामुळे झालाय. एक इरादा मात्र माझा पक्का झालाय, आता मी तुला या घराच्या बाहेर काढणार म्हणजे काढणारच. अशी वाजत गाजत काढीन की नाही तुला घराच्या बाहेर, का तू याद राखशील. तू जे काही केलंयस ना सुरेखा, त्यासाठी तर तुला आता बक्षीस तर द्यायलाच पाहिजे. मग आता पिंकीला आठवतं की या संग्रामने युवराजचा अपमान केलेला असतो टिप देऊन. मग ती म्हणते हां बक्षीस तर द्यायलाच पाहिजे सासूबाई. आता ती संग्रामकडे जाते आणि म्हणते संग्राम भाऊजी दोनशे रुपये द्या बरं. संग्राम तिला खूप सारे पैसे देत असतो. पिंकी त्यातली एकच नोट काढते आणि म्हणते एवढे पैसे पुरे झाले मला. आता ती नोट सुशीलाबाईंकडे देते, सुशीलाबाई ती नोट या सुरेखाला देतात. त्यामुळे आता संग्रामला खूप राग येतो. सुशीलाबाई म्हणतात हे घे, मी ना असे पाच दहा रुपये नसते देत, चिल्लर देते ना तर घरंदाज पद्धतीनेच पैसे देते. लक्षात ठेव सुरेखा, जी घरंदाज बाई असते ना ती समोरच्याला ताट देईल पण बसायचा पाट नाही देणार. हे मात्र सुशीलाबाई शंभर टक्के खरं बोलल्या प्रेक्षकांनो. असं जर केलं ना आपण तर बाहेरचे लोक आपल्यालाच घरात उपरं करतात. सुशीलाबाई लाखात एक वाक्य बोललात तुम्ही. पिंकी सुशीलाबाईंना म्हणते जाऊ द्या ना सासूबाई, कुठे यांच्या तोंडी तोंडी लागताय तुम्ही, तुमची कुठे एनर्जी वेस्ट करताय, चला तुम्ही रेस्ट करा बरं. मग पिंकी म्हणते कोणी बी माझ्या सासूबाईंना डिस्टर्ब करायचं नाहीये, सासूबाई आता आराम करणार आहेत. आणि सुरेखा मावशी लक्षात ठेवा, फक्त पंधरा दिवस आहेत आता तुमच्या हातात. नाही मी आणि सासूबाईंनी आता ठरवलंय की तुम्हाला आणि तुमच्या लाडक्या बाळाला पंधरा दिवसाच्या आत घराच्या बाहेर काढायचं, नाही तर नाव नाही लावणार आम्ही धोंडे पाटलांच्या सुना म्हणून. येतंय का ध्यानात धाकल्या सासूबाई? नाही दुनिया खोल आहे पण विषय लय खोल आहे. हं, जरा संभल के ना. आली रे आली माझ्या सासूबाईंची बारी आली. आपण आता असंही म्हणू शकतो आली रे आली सुशीलाबाईंची बारी आली. असो, पण सुरेखा गपचूप बसणाऱ्यातली नाहीये. सुरेखा म्हणते झालं का ग तुझं बडबड करून, कोणाच्या जीवावर उड्या मारतेस ग, तुझ्या सासूच्या जीवावर? काय नातं फुललंय ग तुझं आणि तुझ्या सासूचं, जसं काही दृष्टच लागेल कोणाची. पण लक्षात ठेव सुशीला आहे ती माझी भन आहे, ती जी भनीची नाही होऊ शकली ती तुझी काय होणार ग. पिंकी म्हणते you don't वरी सुरेखा मावशी, कसं आहे ना तुम्ही तुमचा गाशा गुंडाळायच्या कामाला लागा, थोडेच दिवस शिल्लक आहेत तुमच्याकडे. आता संग्रामला राग येतो, तो म्हणते ए पिंकी लायकीत राहायचं, हा सरकारवाडा काही तुझ्या मालकीचा नाहीये, तो अजूनही माझ्याच मालकीचा आहे. युवराजला राग येतो, युवराज म्हणतो ए संग्राम तोंड सांभाळून बोल. संग्राम लगेच म्हणतो ए युवराज शांत बस रे, तुझं काय काम आहे इथे, तुझं किचनमध्ये काम आहे ना, चल निघ इथून. तुम्हा सगळ्यांना कितीदा सांगायचं रे, या सरकारवाड्याचा मालक आहे मी आणि माझी आई, आणि तुमच्याकडे एवढा कॉन्फिडन्स कुठून येतो रे? माझ्या आईला आणि मला घराच्या बाहेर काढणार आहे का तुम्ही? माझ्या आणि माझ्या आईच्या मालकीचा आहे हा सरकारवाडा. उलट उपकार माना माझे की मी तुम्हाला घरात ठेवलंय, बाहेर काढत नाहीये. त्या बापूसाहेबांचे उपकार माना, ते तुम्हाला इथे ठेवताय. आता तुम्हाला शेवट व्यांदा सांगतोय, म्हणजे पहिल्यांदाच शेवट व्यांदा केलंय यानं, <laughs> माझ्या आणि माझ्या आईला घराच्या बाहेर काढायचं नाही. आता लगेच ही सुरेखा म्हणते बस बस कर रे संग्राम, ए तू ग शहाणे जास्ती शानपणा करू नकोस. काय म्हणलीस मला, पंधरा दिवसात बाहेर काढशील का ग?
तुला दोन दिवसात नाही नाणी याद दाखवली ना तुझी तर नावाची सुरेखा नाही मी. या दोन दिवसात तुम्हा सासा सुनांना एकमेकांच्या विरोधात नाही उभं केलं ना तर नाव सुरेखा धोंडे पाटील लावायची नाही मी. अय चला रे, तोंड काय बघताय माझे, चला कामाला लागा. आता ही चित्रा पण मागं मागं धावत असते. त्या सुरेखाबाई तिथून निघून गेल्या तर त्यांच्या मागे. मग लगेच पिंकी म्हणते, बिकटोल जाऊ बाई, तुम्हाला तर जावंच लागेल ना थोरल्या सासूबाईंच्या मागे, जा जा जा. मग सत्याला आणि छबीला जरा टेन्शन आलंय. दोघंही म्हणत असतात, अगं पिंकी आता काय करायचं, ही सुरेखा काही शांत बसणार नाहीये. छबी पण म्हणते, हो गं पिंकी, आता ती काही ना काही करेलच आणि कायद्याने पण आपण फसलोय पिंकी, हा वाडा त्यांच्या नावाचा आहे. पिंकी म्हणते, डोंट वरी, मी आणि माझी सासू आता युती करून बसलोय ना, त्यामुळे संग्राम भाऊजी आणि सुरेखा मावशीची कशी वाट लावतो बघाच तुम्ही. डॉल्बी म्हणतो, पण हा चमत्कार कसा केला तुम्ही वहिनी, तुम्ही आणि आईसाहेब एकत्र कसे झालात? आता पिंकी म्हणते, आओ डॉल्बी भाऊजी, छोट्या छोट्या गावात मोठ्या मोठ्या गोष्टी होत राहतात. डॉल्बी म्हणत असतो, नक्की काय करणार आहात तुम्ही वहिनी? मग आता पिंकी म्हणते, ते तुम्ही सगळे बघत राहा हो, क्योंकि अभी पिक्चर बाकी है. पण आता सुरेखा तडफड तडफड करत असते, तिच्या अंगातले सगळे दागिने काढून फेकत असते आणि म्हणत असते, काय उपयोगाचा आहे हा पैसा, दागदागिने जर सरकारच माझ्याकडे नसतील तर. ही चित्रा वाकून वाकून बघत असते त्यांना बाहेरून. आता हा संग्राम शांत करतो तिला, सुरेखाला, शांत हो आई, किती रगरग करतेस तू, बैस बरं खाली, तब्येत सांभाळ तुझी. सुरेखा म्हणत असते, कोणासाठी जगू मी, सरकारच माझे नसले तर, माझी एवढ्या वर्षाची तपश्चर्या धुळीला मिळणार आहे आता. आता ही चित्रा येते आणि म्हणते, खरंच की धाकल्या सासूबाई, अहो थोरल्या सासूबाईकडे गेले तर बापूसाहेब, आता तुमचं काही खरं नाही बघा. आता या सुरेखाला एवढा राग येतो आणि आणि ती जोरात ओरडते चित्रावर आणि काहीतरी हाणते तिला, हातातलं तिच्या फेकून मारते आणि हाकलावून लावते, निघ इथून, आगीत तेल ओतते का ग. पण आता पण इकडे सुशीलाबाई मात्र खूप खुश असतात. बापूसाहेबांनी त्यांचं कौतुक केलं हे त्या सारख्या आठवत असतात आणि मनातल्या मनातच हसत असतात. आता त्या तिथे बसल्यात खाली त्यांच्या रूममध्ये आणि विचार करताय, खरंच ही घाटवाडीच्या पोरीने कमालच केली, तशी पोरगी लई हुशार आहे, काय मात दिली तिने सुरेखाला. मग पिंकी येते आणि म्हणते, काय सासूबाई तुम्हाला शाबासकी द्यावं वाटते का मला, देऊन टाका देऊन टाका, नेक काम में देरी कैसी. सुशीलाबाई म्हणतात, काय आहे, काय आहे, कशाची शाबासकी, आत्ता काम केलंय तू चांगलं लग्न झाल्यानंतर पहिल्यांदा. आता <laughs> पिंकी म्हणते, असं काय करता सासूबाई, आत्ताच तर म्हणत होत्या घाटवाडीच्या पोरीनं कमाल केली म्हणून, चिलॅक्स हो सासूबाई, तुम्ही माझं कौतुक करताय सासूबाई, माझ्यासाठी लई मोठी गोष्ट आहे बघा. आता सुशीलाबाई म्हणतात, लई हुरळून जाऊ नकोस. पिंकी म्हणते, बरं सासूबाई तुम्ही चहा नाश्ता करून घ्या, बरी आहे ना तुमची तब्येत? सुशीलाबाई म्हणतात, हां बरी आहे मी. आता पिंकी म्हणते, आता कसं तुम्ही फिट तर मी पण खुश, आता तुम्ही माझी साथ दिली ना पिंकी तुम्हाला कशी खुश ठेवते बघा. आता सुशीलाबाई म्हणतात, ते सगळं समजलं, पण तू आता करणार काय आहेस या सुरेखाचं? नाही मारे चॅलेंज देऊन आली आहेस तू, पंधरा दिवसातून घराबाहेर काढशील तिला, पण कसं करणार आहे तू? त्या संग्रामनं आधीच घरावर ताबा मिळवलाय आणि त्यांना आपल्याला घराच्या बाहेर काढलं तर. आता पिंकी म्हणते, अहो सासूबाई असं काहीच होणार नाहीये. सुशीलाबाई म्हणतात, नुसतं बोलू नको, तोंडाच्या वाफा नको दौडू. पिंकी म्हणते, सासूबाई वाफा कशाच्या दवडते मी? हे बघा, माझं ऐका तुम्ही. बापूसाहेब तुम्हाला कधी सरकारवाड्यातून बाहेर काढतील का? अहो तुम्ही लग्नाच्या बायको आहे त्यांच्या. आणि छबीताई, सत्यादादा, माझे धनी सगळेच तुम्हाला साथ देतात. बापूसाहेब त्यांची इमेज सांभाळायला जाणार आणि ते काही तुम्हाला सरकारवाड्याच्या बाहेर काढणार नाही. पण सुशीलाबाई म्हणतात माझा काही त्यांच्यावर भरोसा नाहीये, ती टवळी त्यांच्या मागं लागली, सरकार सरकार करून त्यांच्या मागं मागं फिरतीये आणि ते तिच्या मागं फिरताय. पिंकी म्हणते अहो मग सासूबाई ते सरकारच पाडून टाकू की आपण. आणि प्रेक्षकांनो इथे त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केलाय. पुढे आपण बघतोय छबी पिंकीला म्हणत असते कसं करणार आहेस तू, आता ती सुरेखा मावशी तुझ्यावर डाव पलटू शकते. बापूसाहेब म्हणतात घरात दोन गट निर्माण झालेत, कुठे जाऊ मी, सुरेखाकडे का सुशीलाकडे? आता युवराज म्हणत असतो मावशीची बाजू घेऊ का आईची बाजू घेऊ? पिंकी म्हणते आगे आगे देखो होता है क्या. आणि आता इकडे सुरेखा मावशी विचार करत असतात काय करू जेणेकरून सरकार सुशीलाला बाहेर काढतील. अरे देवा प्रेक्षकांनो काय तमाशा आहे हो यांच्या घरात, पण मजा येणार आहे हे सगळं बघायला. सुरेखाला कसं बाहेर काढतायत हे बघूयात, का सुरेखा सुशीलाला बाहेर काढते. आवडेल ना तुम्हाला रिव्ह्यू ऐकायला? तर मग वाट बघू नका, चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि रिव्ह्यू आवडल्यास लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.